हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Educational. Educationalचा मराठीत अर्थ शैक्षणिक, शिक्षणविषयक किंवा ज्ञान देणारे होत आहे. Educationalला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The museum was very educational. दुसरा वाक्य आहे, This game is both fun and educational. तिसरा वाक्य आहे, The conference focused on educational technology. चौथा वाक्य आहे, The teacher used educational games in the classroom. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.